नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
येवला उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम कॅम दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अडतीसशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम कॅम दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम कॅम दर चोवीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम कॅम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सिन्नर उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम कॅम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम कॅम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे आठ रुपये क्विंटल. मित्रांनो, या आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.